ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांना विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पाठिंबा जाहीर करीत प्रचारही सुरू केला होता. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस माजी मंत्री महादेव जानकर, लक्ष्मण ढोबळे, आमदार शहाजीबापू पाटील, खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार राम सातपुते, अविनाश महागावकर, मनसे नेते दिलीप धोत्रे, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख Shivaji Sawant, doctor BP Ronge sir, Santosh Patil, Rajkumar Patil, शिवसेनेचे महेश साठे यांच्यासह व्यासपीठावर विठ्ठल कारखान्याचे संचालक उपस्थित होते. यावेळी बोलताना माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी साखर कारखानदारीच्या क्षेत्रात आपला एक वेगळा ठसा उमटवला असल्याचं सांगत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 5.5 कोटी रुपये मोहिते पाटील यांच्या तत्कालीन विजय शुगरकडे अडकले होते. त्यासाठी कारखान्याने कायदेशीर कारवाई देखील केली याची आठवण करून देत मोहिते पाटील या कारखान्याचे 5.5 कोटी रुपये दिले नाहीत असा आरोप खासदार निंबाळकर यांनी केला.
आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता लाभलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दुष्काळी भागाचे देवदूत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित, या ठिकाणी शहाजी बापू पाटील माजी तसेच माजी मंत्री श्री, त्याचबरोबर सोलापूर लोकसभेचे माझे सहकारी आणि भावी खासदार रामजी सातपुते, BP Ronge sir यांनी आज या कार्यक्रमाचं आपल्याला सर्वांना निमंत्रण दिलं आणि ज्यांच्यामुळं आपण या ठिकाणी आज या ठिकाणी आहे ते माझे मित्र अभिजित आबा.
तर गोरगरिबांना टोपी घालण्याबरोबरच मोहिते पाटलांनी विठ्ठल परिवारास देखील टोपी घातली अशी टीका रणजितसिंह निंबाळकर यांनी विठ्ठल कारखान्यावरील सभेत बोलताना केली आहे.
मी अनेक या कारखान्याच्या साहेब, या कारखान्याच्या स्थळाला मी शक्तीस्थळासाठी म्हटलं की सभासदांचा हा मालकीचा प्रपंच अविरत या कारखान्यावर लोक प्रेम करतात आणि लोकांच्या भावनेमुळं हा कारखाना टिकला, वाढला. सहकार अनेक ठिकाणी राज्यामध्ये अडचणीत आला. 2014 पूर्वीचं ऊस धोरण अतिशय चुकीचं होतं. साखरेचे भाव 18 रुपयाला जायचे, 16 रुपयाला जायचे आणि ऊसाची खरेदी आणि त्यातनं तूट कधीच भरून निघाली नाही. आणि मग कारखाने, सर्व कारखाने सहकारी असो खाजगी असो, सर्व कारखाने अडचणीत आले.
आणि अडचणीत आलेल्या कारखान्यानंतर काही विकले गेले, पण एखादा कारखान्यामधला एखादा तरुण पुढे येतो आणि बंद पडलेला कारखाना साहेब स्वतःच्या हिमती आणि मनगटावर चालतो, त्याचं नाव अभिजित पाटील त्याला म्हणतात. आणि अभिजित पाटील हाच कारखाना चालवतात असं नाही, राज्यात अनेक ठिकाणी त्यांनी कारखान्यांचं जाळं उभं केलं. माझ्या मतदारसंघामध्ये सांगोला येथे आदरणीय बापूंना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांनी दुसराही कारखाना चालवायला घेतलाय, सहकारी कारखाना आहे, चालवायला घेतलाय, चालवला. आणि लोक काय करतात, चालवणाऱ्याकडं नेहमी सकारात्मक बघितलं पाहिजे, काहीच न करतात अशा लोकांना टीका करण्याशिवाय काही येत नाही. मी अभिजित आबांच्या अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. निवडणूक चालू व्हायच्या आधी पण मी अभिजित आबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि त्यांचा राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय दुर्दैवी झाला असं मी त्या ठिकाणी रात्री त्यांना म्हटलं. आणि अभिजित आबांना म्हटलं तुम्ही कन्फ्यूज झाला, कारण कार्यक्रम त्यांनी पवार साहेबांना या ठिकाणी वेगळ्या कामासाठी बोलवलं आणि गळ्यातली मफलर त्यांना त्या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्यांना न इच्छेने त्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला. अभिजित आबा थोडे भावनिक आहेत, पण भावनेशी कसं खेळायचं या Maharashtra च्या या नेत्याला चांगलं माहिती आहे. माढा मतदारसंघातल्या अनेक लाखो लोकांच्या भावनेशी ते या ठिकाणी माढा मतदारसंघाचा दुष्काळ मिटवू म्हणून निवडून आले आणि त्यांच्या भावनेशी खेळले. तर अभिजित आबासारखा तरुण मुलगा, तरुण सहकारी, कारखान्याचा चेअरमन आणि या भागाचा उमदा नेतृत्व सुद्धा साहेब या त्या भावनेच्या बळी पडलं. पण भावना आणि व्यवहार याच्यामध्ये फरक असतो. उभं केलेलं हे रोपटं लाख मारावे आणि लाखांचा पोशिंदा जगावा. तुम्ही या भागाचे पोशिंदे आहेत आबा, आणि पोशिंदा जगला पाहिजे, राजकारणात टिकला पाहिजे, त्यांना बळ मिळालं पाहिजे, वाढला पाहिजे. आणि तुमचं राजकारण ज्यांच्या शेजारी तुम्ही बसलाय, ज्यांच्या शेजारी ज्यांच्या विश्वास सगळ्या Maharashtra त आहे, त्यांचं राजकारण वाढल्याशिवाय राहत नाही. हा रणजितसिंह नाईक निंबाळकर त्याचं उदाहरण आहे. एकदा एखाद्याच्यावर साहेबांची विश्वास मर्जी बसली की लाख लोक अंगावर घेतले तरी चालतील, पण सहकार्याच्यासाठी जीवाचं रान करणारं हे नेतृत्व या Maharashtra मध्ये मी पाहिलं नाही. आणि आबांना मी सांगतोय, आबा भविष्याचा विचार करून तुम्ही जो निर्णय घेतात हा तुमच्या नव्हे तर तुमच्या वर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या परिवाराच्या, या लक्ष्मीच्या, या आज आपण विठ्ठल कारखाना ही सगळ्या गोरगरिबांची लक्ष्मी आहे, कामगारांची लक्ष्मी आहे, या लक्ष्मीच्या दृष्टीने आपण घेत असलेला निर्णय अतिशय योग्य ठिकाणी पाऊल चालते. आज मी तुम्हाला कधी गळ घातली नाही. आपण जेव्हा तुम्ही लोकसभेचा निर्णय घ्यायचा ठरवला तेव्हाही मी गळ घातली नाही. मी आणि आबा अनेक वेळा इव्हन त्या ठिकाणी आबांचा प्रचार संपल्यानंतर सुद्धा आम्ही जेवणाला भेटलो, पण मी लोकसभेला माझा प्रचार करा कधीच त्यांना गळ घातली नाही.
कारण मित्राला मित्रत्वाची भावना समजून घ्यायची असते आणि कधी त्याला अडचणीत आणायचं नसतं. त्यामुळे मी कधी गळ घातली नाही. मलाच आश्चर्याचा धक्का आबांनी फोन करून दिला की दादा, माझ्या मनासारखा निर्णय मला घ्यायची संधी मिळणार आहे आणि तुमच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे, रामभाऊच्या पाठीमागं मी उभा राहणार आहे. असा उलटा धक्का मला आबांनी बोलवला आणि म्हटले हा निर्णय मी नाही घेतला, मी माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या ज्यांच्या जीवावर मी या ठिकाणी कारखान्याचं चेअरमन पद घेतलेलं आहे, त्या 21 संचालकाच्या बरोबर हजारो शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या विचाराने या ठिकाणी सल्ला घेतलाय. मी म्हटलं आबा झालं काय? आबांनी मला सांगितलं 2 निर्णय झाले. एक तर या ठिकाणी ज्यावेळेस विरोधी उमेदवार आमचे जे उभे आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबाशी आबांची चर्चा चालली होती की या कारखान्याचे 5.5 कोटी रुपये देणं आहे आणि देण्याच्या विषयावर त्यांची कधी नाव उघडायला, आज करू उद्या करू, देण्याच्या विषयावर कधी त्यांनी नाव उघडलं नाही, तोंड उघडायला तयार नव्हते. हजारो शेतकऱ्यांचा या भागातलं त्यांच्या कारखान्याचं देणे शेअर्सचे पैसे इथून जवळ असणाऱ्या कारखान्याचे ते दिले नाहीत. अनेक गुन्हे आणि या विठ्ठल कारखान्यांनी गुन्हा त्यांच्या मोहिते पाटील पूर्ण परिवारावर पण फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचं करायचं काय, पुढे शेतकऱ्यांच्या पैशाचं करायचं काय? हे विवंचनेमध्ये पवार साहेबांच्या भावनेला बळी देऊन आबा रेटत रेटत चालले होते आणि रेटत रेटत चालत असताना या ठिकाणी 2021 ला जी अडचण, कालचं मरण उद्या आलं आणि आल्यानंतर आबांनी सांगितलं की या ठिकाणी सर्वांना त्यांनी गळ घालून झाली आणि गळ घालून झाल्यानंतर कुणी सल्ला द्यायचं काम करत होतं पण कुणी मार्ग दाखवत नव्हतं आणि मार्ग नाही दाखवला तर ही लक्ष्मी उद्या पाण्यात बुडाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री झाल्यामुळे त्यांनी सहकार्याशी चर्चा केली आणि सहकार्याशी चर्चा केल्यावर माझी त्यांची मैत्री खूपच चांगली असल्यामुळं त्यांनी मला फोन करून सांगितलं, आता मी आधी तुम्हाला फोन केला नाही, लोकांचं मत जाणून घेतलं आणि जिथं माझा शेतकरी राजा सांगेल त्या ठिकाणी जायचा मी निर्णय घेतला आणि या ठिकाणी लोकसभेला तुम्ही जायला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय सांगितला. आणि त्यांनी कारखान्याच्या अडचणी ज्या त्यांनी मनामध्ये साठवून ठेवल्या होत्या, या कारखान्याचं देणं असेल, या शेतकऱ्यांचं 5.5 कोटी रुपये मोहिते पाटील कुटुंबियांकडे येणं आहे ते त्यांनी दिलेलं नाही, या भागातल्या शेतकऱ्यांचं पैसे दिले नाहीत, अशा पद्धतीची माहिती आबांनी मला सांगितली आणि मलाही आश्चर्य वाटलं. म्हटलं आबा, गोरगरिबांना टोपी घालण्याबरोबर एखाद्या मोठ्या विठ्ठल परिवाराला पण त्यांनी टोपी घातली होती, मला आश्चर्य वाटलं. आणि मग हा निर्णय झाला, मी येऊन या ठिकाणी आमची बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती होती. रात्री 9:30 वाजता साहेब या ठिकाणी बैठक घेतली आणि 9:30 वाजेपर्यंत शेतकरी हलला नाही. मी मित्रांनो तुम्हाला सांगतोय की या ठिकाणची जे अनेक अडचणी येत असतात, अनेक विषय निघत असतात, ते सहकार कारखानदारी टिकवण्याचं स्वप्न आता या देशाचे सहकार मंत्री आदरणीय अमित भाईंनी त्या ठिकाणी घेतली. सहकार कारखान्याचा टॅक्स माफ केला, सहकार कारखान्यांच्यासाठीची एक ग्रुप कमिटी केली आणि पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली इथेनॉल पॉलिसी आली. गेले 4 वर्ष 5 वर्ष साखरेचे भाव टिकले पाहिजेत म्हणून साखर निर्यात केली आणि आज तुम्हाला 3000 रुपये दर मिळतोय त्या बारामतीच्या जाणता राजामुळे नव्हे तर देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जे गठन झालं त्याच्यामुळे आज लोकांना 3000 रुपयाचा भाव मिळतोय. साहेब, साखर कारखान्यामध्ये साखर दिसायलाच पांढरी, त्याच्या मागचा काळा बाजार फार मोठा आहे. याच्याबरोबर कधीतरी मला बोलायला उभं केलं तर आबांसारखा मी पण साखर कारखानदार आहे, फक्त आबा जास्त फेमस आहेत, मला साखर कारखान्यामध्ये कोण ओळखत नाही आणि माझा कारखाना हे कोणाला माहीत नाही, फक्त आबांना चुकून माहिती आहे, बाकी इकडच्या लोकांना मी कारखानदार आहे माहिती नाही. साखर दिसायलाच पांढरी आहे, फार काळे आहे. या ठिकाणी कोल्हापूर साईडची एक कंपनी असायची, दिल्ली साईडच्या 2 कंपन्या असायच्या आणि ते कृषी मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये बसून साखरेचे भाव पाडायचे आणि पाडलेले भाव वाटून घ्यायचे. अशा प्रकारचं राजकारण कारखाने अडचणीत आले आणि अडचणीत आलेले कारखाने शेवटी कवडी मोलाच्या भावाने विकले गेले. साखर धंद्यातलं एवढा मोठा जो भ्रष्टाचार साखर कारखानदारामध्ये झाला, याच्यामध्ये शेतकरी नागवा झाला, दुसऱ्या कोणाला काही फरक पडला नाही. व्यापारी श्रीमंत झाले, मोठमोठ्या कंपन्या तयार झाल्या आणि मोठमोठ्या ट्रेडिंग कंपन्याच्या मागे कोण होतं हे आपण साहेब गृहमंत्री आपल्याला सर्व माहिती असणार आहे. मी आज या ठिकाणी एवढंच बोलतो की येणाऱ्या लोकसभेच्या या 7 तारखेच्या म्हणजे परवाच्या दिवशी आपण कमळाच्या चिन्हावर बटन दाबावं. मी आपल्याला विश्वास देतो की अभिजित आबाच्या पाठीमागं मी असो, माझ्या परीने जी काय शक्ती लागेल ते देईन, पण इथं शक्तीचं स्तोत्र बसलेलं आहे, ते कधीही कुणाची फसवणूक करणार नाही, कधीही कुणाला चुकीचा शब्द देणार नाही अशी मला खात्री आहे. आणि त्याची साक्ष या ठिकाणी आबांचे मामा म्हणजे शहाजी बापूंनी या ठिकाणी सगळी जबाबदारी घेतली आहे. आपण योग्य पावलं उचलत आहात. येणाऱ्या भविष्य काळासाठी आपल्याला तिसरी महासत्ता करण्यासाठी मोदीजींचं नेतृत्व आवश्यक आहे. मला एक सांगा, तुमच्या साक्षीने आबांना ताकद द्यायची ना? आणि आबांनी सर्व आम्हा दोघांच्या मागे ताकद उभी करण्याचा शब्द दिलाय तो तुम्ही पाळणार ना? कुणी काय सांगितलं, कुणी काय फिरवलं, डोकं फिरवायचं राजकारण केलं तर त्याला पहिलं म्हणायचं कारखान्याचे आमचे 5.5 कोटी रुपये टाक. तुमच्या हक्काचे पैसे मागणार ना? शेतकऱ्यांना इथं जे फसवलं गेलंय त्या करकमच्या कारखान्यामध्ये त्याचे पैसे मागणार ना? आधी पैसे मग मत, आज रोख उद्या उधार, बरोबर ना? शेतकरी सभासदांनो, तुम्ही तुमची भूमिका योग्य ठेवा, आबाच्या पाठीमागे उभं राहा आणि आबाच्या पाठीमागे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस उभं राहतील याचे मी शब्द या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर.